नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. आज आपण दोन प्रकारच्या चटण्या बघणार आहोत आणि त्या म्हणजे त्याचे फायदे भरपूर आहेत अशा त्या दोन्ही चटण्या आहेत. त्यातली एक आहे जवसाची, तर त्याचं साहित्य पहिल्यांदा आपण बघूयात. तर एक वाटी मी जवस घेतलेत, कडीलिंबाचे असे दोन पानं घेतलेत, कोथिंबीर घेतले, धुवून पुसून घेतलेले चांगली वाळवून, लसणाच्या 10-15 कुड्या घेतलेल्या आहेत आणि 4-6 मिरच्या घेतल्यात. म्हणजे ह्या मिरच्यांच्या ऐवजी तुम्ही तिखट पूड जरी घातली तरी चालू शकते. ह्या तिखट मिरच्या आहेत अशा घेतल्यात आणि 15च्या आसपास 15 कुड्या अशा मोठ्या आणि लहान अशा मिळून 15 कुड्या घेतलेल्या आहेत. आणि तीळ घेतलेत, म्हणजे आता एक ह्या जवसाच्या चटणीला आपल्याला जरा तीळ आणि खोबरं जरा जास्त प्रमाणात घालायचं आपल्याला, आणि कडीलिंब आणि लसूण पण जास्त प्रमाणात घालायचं आहे. तर एक वाटी जवसासाठी मी जवळजवळ 4 चमचे तीळ घेतलेत आणि 3 चमचे खोबरं घेतलेलं आहे, वाळलेलं खोबरं आहे ते. आणि आपल्याला हे असं चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता हे जवस असतात ते चपटे असतात, भाजल्यानंतर असे फुलतात आणि भाजताना ना असा चटचट आवाज येतो. आवाज यायला लागला की आपण समजायचे की हे ह्याच्यात असं फार असा काय कलर चेंज होत नाही भाजून झाल्यानंतर, त्यामुळे लक्षात येत नाही. तर भाजताना असा आवाज यायला लागला ना चटचट की आपले तीळ जवस भाजून झालेत म्हणून समजायचं आहे. आणि असे उडायला लागतात, इथं थोडी तुम्हाला उडताना वगैरे दिसत असतील तर तसे उडायला लागतात, तर तिथपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आवाज यायचं हे झालं ना की मग भाजून घ्यायचं, थांबवायचं आहे. आणि बाकीचे आपल्याला सगळे जिन्नस भाजून घ्यायचे आहेत आणि आपल्याला तेल वगैरे टाकून काही भाजून घ्यायचं नाही आहे, असं नुसतंच भाजून घ्यायचं आहे. तर आता तीळ भाजून घेऊयात आपण. तिळाचं आणि ह्याचं खोबऱ्याचं आणि लसणाचं प्रमाण जरा चांगलं ठेवायचं आहे, कारण जवसाची अशी चव जराशी हे असती, त्यामुळे त्याचं चव आपल्याला फायदे तर त्याचे पाहिजेत, पण चव आपल्याला चांगली व्हावी ह्यासाठी आपण तीळ आणि ते हे लसूण जास्त प्रमाणात घालायचं आहे. लसणाने चांगली टेस्ट येते. आणि कडीलिंब हे आपल्याला कॅल्शियमसाठी वगैरे आपण कडीलिंब घालणार आहे. हे आता तिळानं पण कॅल्शियम वगैरे मिळतं, तर ह्यासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी घालणार आहोत त्यात. तर हे चांगलं भाजून घ्यायचे तीळ पण. आणि कोथिंबीर मी चांगली धुवून कोरड्या कापडानं पुसून घेतलेली आहे आणि आपल्याला ती चांगली अशी म्हणजे भाजून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यातलं पाण्याचा अंश काढून टाकायचा आहे. का तर काय होतं, तुम्ही कोथिंबीर जराशी जरी हे झाली ना तर ती चटणी जास्त दिवस टिकत नाही, ही आपण चटणी 15 दिवसच, 15 ते 20 दिवस टिकेल ह्या हिशोबानंच करायची आहे, जास्त करायचं नाही, कारण लसूण पण असतं, लसूण आणि कोथिंबीर ह्यामुळं त्याची जरा शेल्फ लाईफ कमी होते. जर तुम्ही हे न लसूण आणि कोथिंबीर न घालता करत असाल तर मात्र चटणी जास्त दिवस टिकते, पण त्याचं चव जायला हे चालू होते. त्यामुळं 15 ते 20 दिवस टिकेल इतकी चटणी आपण करायची आहे घरासाठी. तर खोबरं पण चांगलं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. आपण लसूण भाजून घेणार नाही, आपण लसूण कच्चाच घालायचा आहे, लसूण भाजून वगैरे घ्यायचं नाही आपल्याला. बाकीचं सगळं कोथिंबीर, कडीलिंब वगैरे चांगला भाजून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे कुरकुरीत होईपर्यंत करायचं आहे, म्हणजे चटणी लवकर मात्री होत नाही. तर जवसाच्या चटणीचे भरपूर असे म्हणजे हे फायदे आहेत, आरोग्यासाठी भरपूर चांगले आहे, पोटाच्या हेल्थसाठी असं वगैरे बरेच फायदे आहेत त्याचे. तर 1-2 चमचे दिवसभरात 1-2 चमचे तुम्ही ती चटणी खाऊ शकता, त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात मात्र जवस खायचे नाहीत, कारण जसं त्याचे फायदे आहेत तसे त्याचे नुकसान पण आहे. योग्य प्रमाणात खाल्लं तर त्याचे फायदे आपल्याला मिळतात, जास्त प्रमाणात खाल्लं तर त्याचे थोडे दुष्परिणाम पण होऊ शकतात. म्हणून दिवसभरात 2 चमचेच तुम्ही इतकंच चटणी खाऊ शकता जेवणात, म्हणजे एक छोटी लहान वाटी म्हटली तरी तुम्ही चालेल, आपल्या ज्या छोट्या वाट्या असतात ना ती वाटी, तर तेवढंच आपल्याला आहारात घ्यायचं आहे. आणि तुम्ही लहान मुलांना देताना 1 चमचा वगैरे देऊ शकता दिवसभरात. आणि चटणी खायला खूप छान लागते, टेस्टी लागते. ह्या मिरच्या पण चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. ह्याऐवजी तुम्ही तिखटपूड जरी घातली मिक्सरवरनं काढताना तरीही चालू शकते, काही प्रॉब्लेम नाही. हे पण चांगलं असं त्याच्यातलं म्हणजे आपल्याला मिरच्या म्हणजे त्यातला मॉइश्चर फक्त काढून घ्यायचं आहे. कडीलिंब आणि कोथिंबीर पण चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि हे झालं की मग मीठ टाकायचं आणि मिक्सरवरनं फिरवून घ्यायचं आहे. मग आपली जवसाची चटणी खाण्यासाठी तयार आहे. तर हे बघा, आणि घेताना आता मी इथं म्हणजे कोथिंबीरीचे हे पण घेतले, देठ पण घेतलेत, ते जरी तुम्ही घेतले नाही तरी चालतील, नुसती पानं पानं घ्या, कारण देठांमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त प्रमाणात असतं, तर ते तुम्ही टाळा. तर असं चांगलं दाबून खरपूस करून घ्यायचं आहे. आणि तशाच गरम ह्याच्यात गॅस बंद केला आहे आता मी, आणि त्या ह्याच्यात तसंच ठेवून द्यायचं आहे ते, म्हणजे आपले चांगले कुरकुरीत पण होते ते कोथिंबीर.
चांगलं असं पसरून वगैरे ठेवायचं आहे आणि ठेवून द्यायचं आहे तसं. ज्या कोणाला पोटाचा म्हणजे पोट साफ वगैरे होत नाही अशी तक्रार असेल ना, त्यांच्यासाठी जवसाची चटणी फार गुणकारी आहे. आता हे गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरवरनं काढून घ्यायचं आहे. मी हे निम्मं ह्यात घेणार आहे आणि मग निम्मं मिक्सरवरनं फिरून घ्यायचं आहे. दोन भागामध्ये आपल्याला मिक्सरवरनं फिरून घ्यायचं आहे. पण फिरून घेताना सगळे जिन्नस घालायचे, म्हणजे सगळे निम्मे निम्मे गोष्टी घालायच्यात आणि मिक्सरवरनं फिरून घ्यायचं आहे लसूण वगैरे. म्हणजे काय होतं नंतर आपल्याला मिक्स करताना ना चटणी जास्त त्रास पडत नाही, चांगले सगळ्या गोष्टी एकत्र मिक्स होतात. लसूण वगैरे असल्यामुळे ना नंतर मग ते एकच म्हणजे एक पार्ट असं तुम्ही लसूण सगळा घातला एकीकडं तर तो असा ओलसर असा होतो आणि हा कोरडा होतो असं होतं. त्यामुळं निम्मं निम्मं घ्यायचं आहे सगळं घेताना आणि मिक्सरवरनं काढून घ्यायचं आहे. हे आता एक माझा पार्ट झालेला आहे, आता दुसरा पण आपण घालून घेऊयात. हे बघा, ही आता थोडी ओलसर दिसते कारण ह्याच्यात लसूण जास्त प्रमाणात गेला होता दुसऱ्या पार्टमध्ये आणि पहिल्या पार्टमध्ये थोडा गेला होता आणि जिन्नस पण थोडे होते, त्यामुळं अशी ही जरा ओलसर. मग हे आपण आता चांगली हाताने मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे सगळे एकजीव होते जिन्नस. तर अशी सगळ्यांनी ही चटणी करून बघा, घरात असावीच अशी ही म्हणजे चटणी आहे. ज्यांना 35च्या पुढची जी आहेत त्यांच्यासाठी तर ही खूप म्हणजे गुणकारी अशी चटणी आहे. तर मी आता ही चांगली मिक्स करणार आहे आणि एका बरणीत वगैरे भरून ठेवायची आपल्याला. तुमच्यात जर 2, 3, 4 लोकच असतील तर हे मी जे आता दाखवलं आहे त्याचं निम्म प्रमाणात तुम्ही करून घ्या, कारण ही चटणी भरपूर प्रमाणात झाली होती, चांगली महिनाभर टिकेल इतकी झाली होती. पण आमच्यात लोकं जास्त असतील म्हणजे तर ते एवढं प्रमाण घ्या, आणि जर लोकं कमी असतील तर ह्याचं निम्म्या प्रमाणात तुम्ही पहिल्यांदा करून बघा. आणि कडीलिंब ह्यात घालायला विसरू नका, कडीलिंबाची पण टेस्ट छान येते ह्या चटणीत. तर असं मी सगळं मिक्स करून घेतलं चांगलं आणि आपण ही आता बरणीत भरून ठेवणार आहे. आणि दुसरी चटणी आपण करणार आहोत ती कोयट्याची करणार आहोत. ती पण महिलांसाठी ती पण अतिशय म्हणजे चांगली आहे. त्यात पण आपण तीळ वगैरे घालणार आहोत, त्यामुळे कॅल्शियमचं प्रमाण आपल्याला मिळलं जातं त्यातून, त्यामुळं ती पण अगदी म्हणजे चांगलीच आहे आरोग्यासाठी. असं मी हे बरणीत भरून घेतलेली आहे चटणी. आणि तुम्ही एअरटाईट डब्यात, आता मी बाकीची ही आहे ती खाण्यासाठी वापरणार आहे रोजच्या, आणि जी बाकीची शिल्लक आहे ती चांगली एअरटाईट डब्यात मी भरून ठेवणार आहे. जेवढी लागते तेवढीच काढून घेऊन ना बाकीची एअरटाईट डब्यातच ठेवायची आहे, म्हणजे ती मात्री होत नाही लवकर. आणि लागेल तशी आपल्याला काढून घ्यायची आहे या बरणीत अशा छोट्या.
तर आता दुसरी चटणी बघा, कोयट्याची आहे. कोयटे चांगले स्वच्छ निवडून वगैरे घेतलेले आहेत आणि एक वाटी मी कोयटे घेतलेत, हे एक कप घेतलेत मेजरमेंटच्या कपनं. आणि ह्याचं प्रमाण मात्र आपल्याला खोबरं हे आता कोयटे पण कसे असतात, ऑइलीच असतात, तीळ आणि खोबरं पण हे ऑइलीच असतं, त्यामुळे ह्याचं आपल्याला तिळाचं आणि खोबऱ्याचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. म्हणजे पाव कपापेक्षा पण आता हे एक कप घेतलं आहे ना मी कोयटे, तर पाव कपपेक्षा पण कमी तीळ आणि खोबरं हे आपल्याला घ्यायचं आहे. आणि मिरच्या पण इथं मी 3 घेतल्या आहेत आणि लसूण पण इथं 6 घेतलेलं आहे. लसूणची पण क्वांटिटी कमी केलेली आहे इथं, कारण कोयट्याला स्वतःची अशी चव असते, त्यामुळे लसूण आणि ह्याची बाकीची इथं जास्तीची गरज नाही आहे. जवसला कसं ते वेगळी जरा चव असते, ती खाल्ली जात नाही, म्हणून लसूण वगैरे आपल्याला जास्त घालायचं आहे. तर हे कोरटे पण तेलकट असल्यामुळे आपण तीळ आणि खोबऱ्याचं पण प्रमाण कमी ठेवलेलं आहे. तर हे पण चांगलं भाजून घ्यायचं आहे. ह्याचा पण असा आवाज यायला लागला ना की ओळखायचं आहे की कलरमध्ये थोडासा असा चेंज होतो, जास्तीचा असा काही चेंज होत नाही भाजून घेतल्यानंतर. त्यामुळे आवाजावरूनच आपल्याला ओळखायचं की भाजून झालेत का नाही ते. जे नवीन असतील त्यांच्यासाठी म्हणजे ही एक टीप आहे. जे रोजचे करणारे असतात म्हणजे कायम करणारे त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही, पण जे पहिल्यांदा करणार असतात ना त्यांना कळत नाही की कितपत भाजायचं ते. तर हे चांगलं आता भाजून झालेलं आहे. त्यानंतर सेम तशीच प्रोसेस करायची आहे. तीळ वगैरे सगळे असे भाजून घ्यायचे चांगले. तीळ पण असे फुगतात, थोडासा कलर चेंज होतो आणि फुगतात तीळ आणि उडतातच भाजताना, म्हणजे चांगले भाजून झाले की उडायला चालू होतात, त्यावेळी आपल्याला कळतंच की आपले तीळ भाजून झालेले आहेत. तर तीळ पण चांगले भाजून घ्यायचे. कोथिंबीर पण तसंच करायचे. तुम्ही कोथिंबीर ह्यात म्हणजे घातली नाही तरी पण म्हणजे चालती. कोथिंबीर आणि लसूण जर घातलं नाही ना, म्हणजे कसं करायचं, ही अशी लसूण आणि कोथिंबीर न घालताना अशी चटणी करून ठेवायची आणि मग तुम्ही ती जास्त प्रमाणात केली तरी चालती. मग आपल्याला ज्यावेळी लसूण वगैरे घालून खायची असेल ना, म्हणजे आपण आता वापरणार 8 दिवसासाठी आपल्याला वापरायला करायची आहे, तर ती भरपूर प्रमाणात केलेली घ्यायची थोडी आणि त्यात लसूण आणि कोथिंबीर मिक्स करायची आणि तेवढंच 8 दिवसापुरतीच ना लसूण आणि तुम्ही कोथिंबीर घालून ती वापरायला घेऊ शकता. असं पण एक ऑप्शन तुम्ही करू शकता. आयत्यावेळी म्हणजे पाहिजे त्यावेळी तुम्ही हे करून ना तशी वापरू शकता. सगळ्याच ह्याच्यात तुम्ही लसूण आणि कोथिंबीर घालून ठेवली नाही तरी पण चालते. आता म्हणजे श्रावण वगैरे लागतो तर लसूण वगैरे आपण खात नाही, त्यावेळी मग ते तुम्ही तसं करून ठेवू शकता विदाऊट लसणाची. आणि ह्यात पण तुम्ही मिरची घातली नाही तर चालते, मिरची पावडर जरी घातली तरी चालते. तर चांगलं असं खोबरं पण चांगलं असं खरपूस परतून घ्यायचं आहे.
आणि कोथिंबीर पण चांगली आपल्याला अशी त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. जराशी तुम्ही अशी उघड्यावर ठेवली ना तरी पण चालू शकते कोथिंबीर. आणि मग हे करायची, असं दाबून जरा पाण्याचा अंश काढून घ्यायचं आहे. आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आणि हे म्हणजे थोडं थोडं थांबून फिरवून घ्यायचं आहे, कारण हे गरम हे होतं आणि त्याच्यातनं ऑइल मग जास्त प्रमाणात असं निघण्याची शक्यता असते. त्यामुळं थोडं गरम होऊन द्यायचं नाही मिक्सरचं भांडं, थोडं थोडं थांबूनच मिक्सरवरनं काढायचं आहे आपली चटणी ही. तर आपली कोथिंबीर पण झाली. आता गॅस बंद करून ना तसंच ठेवून देणार आहे, म्हणजे तोपर्यंत आपलं बाकीचं साहित्य पण गार होतं आणि ही कोथिंबीर पण कुरकुरीत होती. आणि ह्यातच मी आता मिरच्या पण टाकून घेतल्यात. गॅस बंद करायचा आणि तसंच ठेवून द्यायचं आहे, तोपर्यंत बाकीचं पण साहित्य आपलं गार होतं आणि मग लगेच आपण चटणी मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची. तर अशा दोन्हीही चटणी आपल्या आजच्या ज्या दाखवल्यात त्या गुणकारी आहेत आणि 35च्या पुढची जी लोकं आहेत त्यांच्यासाठी तर म्हणजे हे खूपच चांगलं आहे. ज्यांच्या घरात BP sugar वगैरेचे पेशंट आहेत, वयोवृद्ध आहेत किंवा ज्यांना पोटाची तक्रार वगैरे आहे. आता महिलांना तर कॅल्शियमची कमतरता तर भासतेच, तर महिलांसाठी तर हे अगदीच म्हणजे गुणकारी आहेत दोन्ही पण. त्यामुळे कॅल्शियम मेंटेन राहायला वगैरे मदत होते. तर दोन्ही चटणी करून बघायला विसरू नका. टेस्टीला दोन्ही चटणी छान लागतात आणि कशा झाल्या हे पण सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच चांगल्या चांगल्या रेसिपींसाठी. Thank you for watching. आता ह्या मी सगळ्या चटणी दोन्ही अशी काढून घेतलेल्या आहेत. ही चटणी अशी ही पण जरा अशी ओलसर म्हणजे अशी लसणामुळे चांगली होती चवीला, तर करून बघायला विसरू नका.